आम्ही आता घेतला कसं जेवायला चिकन मी फ्राय केलेला, तो जेवला भाकरी. आम्ही घेतो आता दोघं जेव. दुखतात जाऊ काय असं, म्हणजे किती हुशार आहे, हुशार. म्हणून बघूया त्याला सोड. बड्डे गर्ल वाशू डोरी बघू, ड्रेस बघू. हा मस्त दिसतंय पोल, माझी ड्रेस घातला. मटन बिर्याणी घेतली ना हिचा बा. जाताना हिरोईन बनके, घर पे आते और पॅम्पर गर्ल बनके. ए पॅम्परू. हॅलो गाईस, गुड मॉर्निंग. सकाळ झाली आणि आमच्या इथे इडलीवाला आहे, मी इडली घेते. चलो इकडे आहे ना पटक्यान मी डाळ उकडली आणि पटक्यान वरण बनवून घेतलं. आता पटक्यान आता भात बनवतो, त्यानंतर पटक्यान भांडी घासतो. चलो सगळ्यांचं आहे ना जेवण वगैरे झाला आणि इकडे आहे ना मी दाखवते तुम्हाला. आणि इकडे आहे ना मी खुई ठेवलेली आहे, कारण की संध्याकाळी आम्हाला जावंच आहे दवाखान्यात, कधी माझ्या पोटात दुखते म्हणून आम्हाला जायचं गुन्हे हॉस्पिटलला. आणि इकडं ना मी भांडी वगैरे ठेवलेले आहेत मगाशीच, म्हणजे सगळी जेवली पण नंतर घसते बरं, पहिले भाकऱ्या भजून घेतं, त्यानंतर किचन वगैरे साफ करायचं आहे, तर सगळं करू आम्ही. तर चलो. आणि इकडं ना माझ्या मस्तपैकी भाकरी होत आलेल्या आहेत, म्हणजे एवढ्या झाल्या, एकच राहिले, एक तव्यावर आहे. जवळजवळ किती 8 असतील या, 8 आणि 9 10, 10 भाकरी म्हणजे भुजलेल्या आहेत गाईस. त्यानंतर आता भांडी घासायला झालं, उभे आहे, माझा पाय बॅकार दुखायला लागला. आणि हे काय अजून फार्म हाऊसची शेट आमचे आलेले नाही, अजून ते आलं नाही. वाट बघत लागली. जर तुम्हाला म्हणजे काय करा म्हणजे जाणून घ्यायचं असेल का मशीनमध्ये भाकरी, मांजरांची वराटे असेल तर का मशीनमध्ये भाकरी कशा होतात, तर सगळे कमेंट करा. जर तुम्हाला ब्लॉग पाहिजे असेल तर मी दाखवेन. म्हणजे आता ही बाई माझी भाकर एवढी मोठी होतं,
आपण कशी बनवू त्याच्यावर डिपेंड असतं. जर तुम्हाला पाहिजे असेल ब्लॉग सेपरेट मशीनच्या भाकरीचा तर मी गाईज बनवू शकते, फक्त तुम्ही मला कमेंट करा ताई ब्लॉग बनव, मग मी बनवेन. ओके,
तोपर्यंत मी सगळं पेपर वगैरे धुते. आणि इकडे आहे ना मी यूज करते आगारो ब्रँडचा Grand Egg Boiler And Poacher. याच्यामध्ये मी आहेत ना यांना अंडी पाहिजे होती खाण्यासाठी, तर मी ही अंडी उकडत ठेवलेल्या आहेत या एग बॉयलरमध्ये. आणि इकडे बघू शकता तुम्ही किती फास्ट ही उकडून झालेले आहेत आणि एकदम परफेक्ट शिजलेले आहेत ही अंडी. वाव, एकच नंबर.
आणि ठेवतो. त्यानंतर पटापट भांडी घासतो. आणि काही जरा मी झोपली कारण माझा पाय जाम दुखतात.
माझ्या फोनमध्ये जास्त मांजरींचाच आवाज येत असेल असं मला डाऊट येतो.
तर
आणि मी नाही ना आता तोंड वगैरे धुलं आणि आम्ही चालून काहीतरी खावायला आलो, कारण की मला लागली भूक. आणि दवाखान्यात जायचं होतं ना, तर यांना आज कंटाळा नाही.
उद्या जा बोललो ना.
ना उद्या येणार ना, माझं उद्या मूड नसेल दुखतात दवाखान्यात जायचं आहे.
शाने. हो का?
म्हणजे किती हुशार आहे, हुशार. म्हणून बघूया, त्याला सोडा म्हणते, कारण की जाम पोटात दुखते माझ्या. पण भूक लागली तर खावायला पाहिजेच. तर मी बोलत होते त्यांना पावाना जाऊ उसल पाव आणि मस्त गरम. बघू आता नको बोलते, कबाब पाव नाही चाललं. चलो, नाही येताना तर पाचशे स्कूटीवर चाललो ना आम्ही. तर चला, नाही ना, मी मटन कबाब पाव आणि रोल घेतलं चिकनचं आणि एक चिकन पाव टेस्टला घेतलाय. कसं आहे? बरं आहे ना? चला मग आता गाडी निकालो बघूया. आम्ही आहे ना आता इथं फ्लेवरवाली पाणीपुरी खावायला थांबलो, खाताव आणि जातो.
पाणीपुरी पाणीपुरी.
नाही ना, आम्ही मटन कबाब पाव आणलेलं, ते मी घेतलं खावायला आणि घेतलं रोल घेतलं. तर चला मी घेते आता खाऊ. हॅलो गाईस, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ आवाज येते. आणि हे घेतलं आहे ना पप्पा आणलेला पोपट मसाला, तो माझा फ्राय करून झालेला आहे इथं. आणि चिकन आणलं आहे आम्हाला दोघं जणांना, कारण की आम्हाला मच्छी जास्त आवडत नाही, म्हणजे मोठी छोटी मच्छी आवडतं. बरं चिकन तंदुरी टाईपमध्ये सर्व फ्राय करेन. बघू आता कसं काय जमते तसं करेन. आणि तोपर्यंत मच्छी पण शिजली, तर गॅस बंद करून बघते येऊतान का. आम्ही आता घेतला मस्त जेवायला चिकन मी फ्राय केलेला, तो जेवला भाकरी. आम्ही घेतो आता दोघं जेवून. तर चलो, इकडे मूवी लावल्या मी. ना बड्डे झाला तेव्हा आलो मस्तपैकी. इकडं आई पडली आणि आमची बड्डे गर्ल वाशू डोरी. बघू ड्रेस बघू. हा मस्त दिसतला पोल, माझी ड्रेस घातलाय. कोणी आणला यो? आणला यो? अय, कोणी आणला यो? माऊ दीदीने आणला. मस्त आहे र. मग मला देशील ना? आणि आम्ही आहे ना मगाशी दीदीच्या इथून निघलो, म्हणजे मी थोडीशी जेवलो, भाजी होती त्यांच्याकडे, कारण की त्यांना शुक्रवार उपास आहे, पण आम्हाला नव्हता काहीच तरी आम्हाला. मग आम्ही येताना आहे ना मटन बिर्याणी घेतली ना. हिचा बा जाताना हिरोईन बनके, घर पे आते और पॅम्पर गर्ल बनके. ए पॅम्परू फुल इंटरेस्ट म्हणजे मंगळसूत्र नाही, ते मंगळसूत्र बघते कसं काय विणलंय, कसं काय डिझाईन बरोबर आहे का.
अरे गिर गया है तो पापा को संभाल के रखेगा ना,
हा दलके लागतंय.
पकड़ के रखा है.
<laughs>
तेरे पे भरोसा नहीं, एक साइड से गिर गया तो बोलती पापा संभाल लेगा.
झुंगडा येतो झुंगडा. तर चला आपण घरी जाऊन भेटूया. तर मला आहे ना गिफ्ट हॅम्पर बाय चिनू यांच्याकडून काही पार्सल रिसीव्ह झालेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवते.
आणि त्याच्याकडून एवढी मोठी बॅग आलेली आहे मला. आहे I think. आणि त्यांच्याकडून आहे ना मला हा फोटो झाला फोटो. आणि त्यांच्याकडून आहे ना मला हा पहिले फोटो बुके रिसीव झालेला आहे आणि भारी असा वाटते फोटो, सिम्पल फोटो बुके आहे आणि आर्टिफिशियल रोज आहेत. आणि इथं तुम्ही बघू शकता कसला भारी वाटतंय. आणि अजून एक आला. आणि हा आहे ना किटकॅट हॅम्पर त्यांच्याकडून मला रिसीव झालेला आहे आणि तो पण एक नंबर आहे. आणि अजून किचन्स आहेत. आणि त्यांच्याकडून आहेत ना हे पिन्सूसाठी रब्बर्स आहेत, बटरफ्लायवाले रब्बर्स आहेत, हँडमेड आहेत हे पण. अजून क्लिप्स आहेत हे बटरफ्लायवाले. आणि हे पण हे आपले नजरवाले ते आहेत क्लिप्स. आणि हे चेरीवाले क्लिप्स आहेत, क्यूट वाटतात एकदम. आणि हा चेरी किचन आहे आणि हा मस्त असा फ्लॉवर किचन आहे. जर तुम्हाला वेगवेगळे हॅम्पर आणि आता व्हॅलेंटाईन डेज वगैरे, टेडी डे वगैरे सगळे डेज येतात आणि जर तुम्हाला काही कस्टमाइज करून हॅम्पर पाहिजे असेल तुमच्या एंगेजमेंटसाठी किंवा कशासाठी तुम्हाला हॅम्पर पाहिजे असेल किंवा बुके वगैरे पाहिजे असेल तर लवकर जा आणि त्यांना DM करा आणि छान छान बुके, किचन्स किंवा हॅम्पर बनवून घ्या. Thank you. घरी आलो, त्यानंतर पिंचूची तयारी वगैरे केली आणि इथे मी नेटफ्लिक्स बघत बघत मस्तपैकी घेते मटन बिर्याणीशी जेवायला. तर चलो आता.